नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत.
वेळेत पाऊस न पडल्यामुळे नंतर वादळी वाऱ्यासह अतिवृष्टी झाल्यामुळे संकटात सापडलेला शेतकरी कांद्याचे भाव आणि दुधाचे भाव पडल्यानं आर्थिक संकटात सापडलाय. सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवावी, दुधाला भाव मिळावा अशा विविध मागण्यांसाठी जामखेड तालुक्यातील शेतकऱ्यांनी जामखेडमध्ये मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला हजारोंच्या संख्येने शेतकरी उपस्थित होते. यावेळी विविध शेतकऱ्यांनी आपली भूमिका मांडली.
आमचा ज्वारीचा भाव, आमचा धान्याचा भाव दोन हजार पाच प्रमाणेच आणि सुद्धा आहे. मग आम्ही जगायचं कसं? आज जर मा-, मार्-, मार्केटमध्ये गेलं, मजुरापाशी गेलं तर आज मजूर, मजूर आम्हाला पहिला शंभर रुपये होता, आज तो चारशे रुपयाला झालाय. मग त्या पटीत भाव वाढलाय आणि त्या पटीत आमचा शेतकरी त्याच जागेवर राहिला तर शेतकरी सुधरण कसा? ही सुद्धा आमची प्रमुख मागणी. हे सुद्धा तुम्ही ताळमेळ केला पाहिजे. अहो, विचार केला तर नुसती गोचिड मारायची औषधाची बाटली जर घेतली गायची किती महाग झाली, हा, हे सुद्धा विचार केला पाहिजे ह्या शासनाने.